पुढील दोन दिवस राज्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला राज्यात सर्वत्र ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. आजपासून तीस सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. परतीचा
मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय झालेला आहे. तातडीची मदत देण्यात आलेली आहे. मोठी घोषणा अजून होणार आहे. मुख्यमंत्री काय म्हणाले पाहूयात.
शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. पूरग्रस्तांसाठी मदतीची यंत्रणा सुस युद्ध पातळीवर सज्ज असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. वडीगोद्री परिसरात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची कृषी मंत्र्यांकडून पाहणी, काय म्हणाले कृषीमंत्री पाहणार आहोत.
करू, कारण का जालना जिल्ह्यामध्ये पाऊस पडला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पडला. त्यामुळे पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कृषी विभाग, महसूल विभाग, मी तुम्हाला एवढं सांगतो की एक एकराचं सुद्धा ज्याचं नुकसान झालंय त्याचं एक एकराचं क्षेत्र सुद्धा दहा गुंठ्याचं पण क्षेत्र राहणार नाही. सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर दिली जाईल.
शासकीय यंत्रणांना अलर्ट राहण्याचे आदेश. कोकणात सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीची शक्यता. जमीन वाहून गेली, विहीर बुजली, पण तलाठी पंचनामाच करत नाहीत. शेतकऱ्यांनी वाचला कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंपुढे तक्रारीचा पाढा. सरकारी दरबारी ओला दुष्काळाची संकल्पना नाही. अतिवृष्टीच्या निकषामुळे मिळणार मदत. केंद्र सरकारच्या दुष्काळ मॅन्युअलमध्ये उल्लेख नाही. सरकार शेतकऱ्यांच्या बांधावर, निकष बाजूला ठेवून पूरग्रस्तांना मदत करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. भूम तालुक्यात आमदार सावंत यांनी केली नुकसानीची पाहणी. तालुक्यात गेल्या काही दिवसापासून भरपूर नुकसान झाल्यामुळे पाहणी. कमरेइतक्या पाण्यातून जाऊन आमदार आनंदराव बोंढारकर यांनी केली पूरग्रस्त शेतीची पाहणी. अतिवृष्टीग्रस्त भागातील पुलांची तात्काळ दुरुस्ती करा, उपमुख्यमंत्री अजित पवार भूम तालुक्यात केली नुकसानीची पाहणी. नांदेडमध्ये गोदावरीचे पात्र फुगले, नदीकाठच्या भागात पाणी पसरले, अनेक वस्त्या वसाहतींना झळ, एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. पिके पाण्यात गेल्याने महिलेचा टाहो, जलसमाधीचा प्रयत्न. अरे सरकार, माझे कसे होईल, माझे जनावरे कोंबड्या पाण्यात गेल्या. मराठवाड्यात आभाळ फाटले, सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी, सदुसष्ट गावांचा अजूनही संपर्क नाही. धाराशिव जिल्ह्यात लष्कराला पाचारण करण्यात आलेलं आहे. सरासरीपेक्षा एकशे दोन टक्के पाऊस जास्त झाला. सोलापूर पूरग्रस्तांना केले एअरलिफ्ट. मराठवाड्यात एकशे पन्नास जनावरांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेस सेवा दलाची मुख्यमंत्र्यांस पत्र पाठवून मागणी.
उदगीरचा दूध भुकटी प्रकल्प एन डी डी बीकडे पाठवणार. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करा, प्रदेशाध्यक्ष शिंदे. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्यासाठी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये मोर्चा काढणार असल्याची माहिती. तीन दिवसात पाच लाखावर भाविक अंबाबाई चरणी. कोल्हापूर करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी दररोज भक्तगण गोळा. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील. दिवाळीनिमित्त प्रवाशांसाठी विविध मार्गावर बत्तीस जादा बस चालवण्याचा शासनाचा निर्णय. आता चौदा हजार किलोमीटरपेक्षा जास्त सेवा. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जमिनीची नुकसानीची पाहणी करताना मंत्री अतुल सावे. दिवाळी गोड करू, मंत्री अतुल सावेंचा शब्द. भाववाढीमुळे सोन्याच्या निर्यातीला फटका. उलाढाल वाढली, मात्र दागिने विक्रीची संख्या मात्र घटलेली आहे. पालघरमधील प्रस्तावित बंदरांना नागरिकांचा विरोध. गुंतवणूकदारांची मात्र जमीन खरेदीसाठी ओढाताण. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. आठ ऑक्टोबरला प्रसिद्धी, चौदापर्यंत हरकतींसाठी मुदत. मतदार यादीचा कार्यक्रम अधिसूचना दिनांक एक जुलै, यादी प्रसिद्धी आठ ऑक्टोबर, हरकती चौदा ऑक्टोबर आणि अंतिम प्रसिद्धी सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत. दिलेली मदत रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा. रस्ते, पूल, बॅरेज दुरुस्ती प्रस्ताव सादर करण्याच्या पालकमंत्री शिवेंद्र रा सिंहराजे भोसले यांच्या सूचना. पूरग्रस्त भागाला व्यवस्थापन मंत्री महाजन यांची भेट. नांदूर हवेली गावात जनजीवन विस्कळीत. बाधित शेतकरी व नागरिकांना तात्काळ मदत पोहोचवण्याचे आश्वासन. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाचा दिलासा. ऑगस्टमध्ये अतिवृष्टी नुकसानीपोटी दोनशे चव्वेचाळीस कोटींची मदत जाहीर करण्यात आली. आमदार कैलास पाटील मध्यरात्री धावले पूरग्रस्तांच्या मदतीला. आमदार कळंब तालुक्यात सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने प्रचंड कहर माजवला, त्यामुळे आता आमदार मदतीला. कळंब तालुक्यात पावसाने हाहाकार, शेतकरी हवालदिल, तीसहून अधिक घरात शिरले पाणी. अंबाजोगाई आणि केजमध्ये नमो उद्यान उभारणीसाठी प्रत्येकी एक कोटींचा निधी मंजूर. आमदार नमिता मुंदडा यांचे यशस्वी प्रयत्नानंतर आता एक कोटी रुपये मंजूर. गोदावरीला पूर, गोळेगावला पाण्याचा वेढा, सतराशे गावकऱ्यांचे केले स्थलांतर. सावरगावचा संपर्क मात्र तुटलेलाच.
अतिवृष्टीने आणले शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी. दीड लाख हेक्टरवरील पिके बाधित, अनेक गावात शिरले पाणी. जुई नदीवरील पूल गेला वाहून. आपत्तीनंतर मराठवाड्यामध्ये ना केंद्रीय मंत्री ना पथक, खासदार राहुल गांधी यांना संदीप देशमुखांचे पत्र. एफ आर पीच्या देण्यातून साखर कारखान्यांची कर्ज माफ करा, आमदार चंद्रदीप नरके. कुंभी कासारी कारखान्याची वार्षिक सभा संपन्न. लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी बंधनकारक, दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. महिला बालविकास अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन आता के वाय सी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. कर्जत उपकोषागार कार्यालयात पाण्यात, आता कागदपत्रांचे नुकसान, कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला, बांधकामाचे बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. शासकीय कोपरगावात खरीप पिके पाण्यात, नांदूर मधमेश्वर मधून सोळा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू. शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्या, अन्यथा महाराष्ट्र बंद करू, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. वडीगोद्री परिसरात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची कृषीमंत्र्यांकडून पाहणी. काय म्हणालेले आहेत कृषीमंत्री? शेतकऱ्यांना विश्वास दिलेला आहे आणि नुकसानीची पाहणी केलेली आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी सरकार हात आखडता घेणार नाही, मुख्यमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. महाराष्ट्रात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा धुमाकूळ सुरू राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. पूरस्थिती तीव्र होण्याची सुद्धा शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला.